लोक मोठ्या धर्मसंकटात आणि पेचामध्ये आहेत. जात पाहून मतदान करावं तर आरक्षण, समान नागरी कायदा आणि घटना संविधान बदलाची शक्यता वाटते. आरक्षणापासून समाज वंचित होण्याचा धोका वाटतो आणि जात सोडून मतदान करावं तर जातीचं नेतृत्व संपुष्टात येत आहे, अशी दुहेरी मनस्थिती मतदारांची झाली आहे. मागच्या गोष्टी उकरून काढून लोकांसमोर मांडायच्या, त्यातून जातीयवादाला उत्तेजन द्यायचं, त्यातून जातीय संवेदना प्रगल्भ करायच्या आणि त्या विरोधाभासाच्या परिस्थितीतून आपलं साध्य साध्य करायचं. आज 70 वर्षात Congress नं काय केलं हे भजन गाऊन गाऊन भाजपा सरकारने लोक भिकेला लावले, महागाईचा उच्चांक वाढविला आणि सर्व भ्रष्टाचारी आपल्या झोळीत बांधून ठेवले. सांगायचं तात्पर्य एवढंच, भाजपाच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. बोट दुसऱ्याकडे दाखवायचं आणि ज्या कारणासाठी बोट दाखवलं त्या कारणाचे महामेरू स्वतःच होऊन जायचं, ही वृत्ती आणि हा स्वभाव भाजपाचा आहे. भाजपाने ज्या पद्धतीने पक्षांची फोडाफोडी केली, नेत्यांची पळवापळवी केली, त्याच पद्धतीने लोकसभा निवडणूक लढली जात आहे. मतांच्या विभाजनासाठी अपक्ष उमेदवार आणि संघटना व गट यांना उभे केले जात आहे. परंतु हा फॉर्म्युला मागच्या वेळी जसा साध्य झाला तसा यावेळी समर्पक ठरेल असं वाटत नाही, कारण भाजपाने ज्यांना ज्यांना सोबत घेतले त्यांनाच संपविले आहे. ओबीसींचा मोठा गट भाजपाच्या सोबत आहे, भाजपाचा समर्थक आहे. मात्र त्याच ओबीसी नेत्यांचं खच्चीकरण करण्यास भाजपाने मागेपुढे पाहिलं नाही, हे देखील वास्तव आहे. हे एकनाथ खडसे आणि पंकजा मुंडे यांच्या बाबतीत हे आपल्याला उदाहरण म्हणून पाहता येईल. त्याचबरोबर सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरात फिरत आहे, तो आहे पंतप्रधान Narendra Modi यांचा. त्यामध्ये ते म्हणत आहेत की मैं आरक्षण के जन्मजात विरोध में हूँ. SC, ST, OBC को नौकरी में आरक्षण मिला तो सरकारी कामकाज का स्तर गिर जाएगा. आता हा व्हिडिओ 2 महिन्यापूर्वी राज्यसभेमध्ये पंतप्रधान मोदी यांनी केलेल्या भाषणाचा आहे आणि या संदर्भाने ते जे बोलले ते पूर्व पंतप्रधान नेहरू यांच्या एका चिठ्ठीच्या संदर्भाने. आता ती चिठ्ठी किती खरी किती खोटी याची पडताळणी समोर आलेली नाही, परंतु हे भाषण राज्यसभेच्या रेकॉर्डवरती आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की संदर्भ हा नेहरूंचा आहे, बोट नेहरू आणि Congress कडं आहे, मात्र ही विचारधारा, ही कन्सेप्ट अंमलात आणण्याची तयारी मात्र भाजपची आहे.
असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या मताला, या गोष्टीला एक आधार आहे आणि तो आधार आहे समान नागरी कायद्याचा. मागच्या गोष्टी उकरून काढून लोकांसमोर मांडायच्या, त्यातून जातीयवादाला उत्तेजन द्यायचं, त्यातून जातीय संवेदना प्रगल्भ करायच्या आणि त्या विरोधाभासाच्या परिस्थितीतून आपलं साध्य साध्य करायचं. आजच्या परिस्थितीमध्ये आणि स्वातंत्र्यापूर्वी पंतप्रधान नेहरू यांच्या त्या मताचा आज कुठलाही संबंध नाही. आजचे प्रश्न, वास्तवातले प्रश्न जे आहेत त्यावरती बोलणं मात्र टाळायचं. बेरोजगारी, आरोग्य आणि शिक्षण या प्रश्नावरती मात्र चकार शब्द बोलायला कोणीच तयार नाही. आणि देशाची खालावत असलेली GDP, दरडोई उत्पन्न याच्यावरती देखील कोणी बोलत नाही. त्याचबरोबर विकासाच्या नावाखाली देश आणि देशातले लोक कर्जबाजारी होत आहेत, त्यावर मात्र प्रकाश टाकायचा नाही. त्यामुळे पंतप्रधानांनी आरक्षणाच्या बाबतीत पंतप्रधानांनी जे उद्गार काढले आणि जे राज्यसभेमध्ये बोलले त्यामागचा हेतू काय हे त्यांनाच माहिती. परंतु हे जे वाक्य ते बोलले त्याची भीती आरक्षण असलेल्यांना आणि आरक्षण मागणाऱ्या मराठा समाजाला वाटत आहे. आरक्षण संपवून समान नागरी कायद्यासाठी लोकमत वळविण्याची चर्चा आणि पार्श्वभूमी तयार करण्याचे काम यापूर्वीच झालेले आहे. आता फक्त अंमलबजावणीची गरज आहे. तसेच संविधान बदलाविषयी भाजपची रणनीती ठरलेली आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न कदाचित या धोरणामुळे किचकट आणि गुंतागुंतीचा होऊ शकतो किंवा आरक्षणापासून मराठा समाजाला अलिप्त ठेवले जाऊ शकते. आणि म्हणून आपल्या नेत्यांसाठी लोक कितीही जातीवर बोलत असले तरी मतदानाच्या वेळी एखाद वेळेस परिवर्तनाचं मत ते देऊ शकतात. या दृष्टीने जर पाहिले तर लोक मोठ्या धर्मसंकटात आणि पेचामध्ये आहेत. जात पाहून मतदान करावं तर आरक्षण, समान नागरी कायदा आणि घटना संविधान बदलाची शक्यता वाटते. आरक्षणापासून समाज वंचित होण्याचा धोका वाटतो आणि जात सोडून मतदान करावं तर जातीचं नेतृत्व संपुष्टात येत आहे, अशी दुहेरी मनस्थिती मतदारांची झाली आहे. शेवटी समाजाचं सामूहिक हित साधायचं, देशाचं हित महत्त्वाचं ठेवायचं की फक्त आपला नेता महत्त्वाचा म्हणून मिरवायचं, हा निर्णय आता लोकांना घ्यायचा आहे. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.